म्हैसाळ जिल्हा परिषद गट भाजप उमेदवार नीलम महादेव दबडे आणि टाकळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार मोहिनी वाघमारे यांची टाकळी गावात प्रचार रॅली. आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांची पुण्यतिथी साजरी करून अभिवादन. मिरज विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. भाजप उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतलेली असून म्हैसाळ जिल्हा परिषद मतदारसंघाच्या भाजपच्या अधिकृत उमेदवार सौ नीलम महादेव दबडे आणि टाकळी पंचायत समिती गणाच्या उमेदवार मोहिनी वाघमारे यांनी टाकळी गावात प्रचार रॅली काढून मतदारांशी थेट संवाद साधला. मतदान प्रक्रिया काही दिवसांवर येऊन ठेपल्याने वोटिंग मशीनवर असलेले कमळचिन्ह डेमो मशीनद्वारे मतदारांना दाखवण्यात आले. त्याचबरोबर भाजप उमेदवारांच्या तर्फे आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. म्हैसाळ जिल्हा परिषद गटात विविध ठिकाणी राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन करण्यात आले. म्हैसाळ जिल्हा परिषद गटात भाजपच्या उमेदवारांना मतदारांचा प्रचंड प्रतिसाद लाभतो आहे. Bureau report, SBN Marathi, Mhaisal.